दिनांक एकवीस तीन दोन हजार पंचवीस रोजी लोहा शहरातील शिवाजी चौकाजवळील कानोडे कॉम्प्लेक्समध्ये एक वीस वर्षाची युवती धनश्री रमेश तेलंग ही आम्हाला बेशुद्ध अवस्थेत मिळून आलेली होती. सदर महिलेस डॉक्टरांना बोलवून आम्ही तपासणी केली असता ती जागेवरच मयत झालेली होती. आम्ही तात्काळ तिला दवाखान्यात ॲडमिट केलं आणि त्यानंतर तिच्या नातेवाईकांनी तक्रार दिली होती की दोन इसमनामे निखिल सुरेश भालेराव व रामजी वानखेडे या दोघांनीच तिचा ते खून केलेला असावा असा तिने संशय व्यक्त केला होता. सदर संशयावरून आम्ही ताबडतोब चोवीस तासाच्या आत निखिल सुरेश भालेराव या एक नंबरच्या आरोपीस ताब्यात घेतले.
साहेब, त्याला त्या- ताब्यात कुठून घेतलं आरोपीला?
त्या पेठशिवनी गावातील शेत शिवारातून त्याला ताब्यात घेतलेला आहे आणि त्याच्याकडे चौकशी केली असता त्याने सदरचा गुन्हा केल्याचे कबूल केलेले आहे. त्याने तो गुन्हा करताना जी वापरलेली दोरी आहे आणि त्याच्या रक्ताने माखलेले कपडे सुद्धा आम्हाला त्यांनी लपवून ठेवलेले काढून दिलेले आहेत. आणि त्यानंतरचा जो तपास आहे, पुढील तपास आमचा चालू आहे. यात इतर कुठले अजून आरोपी आहेत का किंवा इतर कुणाचा सहभाग आहे का किंवा एक कट कारस्थान आहे का?